सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. पन्हाळा तालुक्यातील तेलवे इथं चार वर्षांपूर्वी अत्यंत चुरशीनं झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत संयुक्त आघाडीनं विजयी मुसंडी मारून सत्ता प्रस्थापित केली होती. त्यानंतर ठरल्याप्रमाणे वैशाली पाटील यांनी राजीनामा दिल्यानं सरपंच पदाच्या झालेल्या निवडीत स्थानिक आघाडीच्या अश्विनी दीपक पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. निवडीनंतर कार्यकर्त्यांनी मिरवणूक काढून गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी केली. पन्हाळगडाच्या पश्चिमेस असलेल्या तेलवे ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक चार वर्षांपूर्वी चुरशीनं झाली होती. यामध्ये स्थानिक आघाडीनं विजय मिळवला होता. ठरल्याप्रमाणे वैशाली पाटील यांनी सरपंचपदाचा राजीनामा दिल्यामुळं कोतोली मंडलाधिकारी राजेंद्र सुतार यांच्या अध्यक्षतेखाली सरपंच निवडणूक प्रक्रिया घेण्यात आली. त्यामध्ये अश्विनी दीपक पाटील यांची सरपंचपदी आणि उपसरपंचपदी नीता अमोल कुंभार यांची बिनविरोध निवड करण्यात आली. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी राजेंद्र सुतार यांनी काम पाहिलं. सरपंच निवड जाहीर होताच कार्यकर्त्यांनी गुलालाची उधळण आणि फटाक्यांची आतषबाजी करत आनंद उत्सव साजरा केला. नूतन सरपंच अश्विनी पाटील यांनी ग्रामदैवत भैरवनाथाचं दर्शन घेतलं. तसंच नूतन सरपंचांची कार्यकर्त्यांनी गावातून सवाद्य मिरवणूक काढून आनंद उत्सव साजरा केला. यावेळी तलाठी विद्या देशमुख, ग्रामसेविका सारिका गवळी, वैशाली ढोले, माजी सरपंच विलास पाटील, रामचंद्र सुतार, आर एस पाटील, शामराव पाटील, बाबुराव भोसले, सुरेश पाटील, दीपक पाटील, अरविंद भोसले, भिकाजी भोसले, शरद पाटील, बाजीराव पाटील, तानाजी पाटील, संजय पानकर, अमोल कुंभार यांच्यासह महिला उपस्थित होत्या.